मिरजेत जामदार युवा शक्ती आणि किशोरदादा युवक मंचकडून डॉक्टर पतंगराव साहेब प्रेमींना अल्पोपहार वाटप. कडेगाव लोकतीर्थकडे जाणाऱ्यांना माजी महापौर किशोरदादा जामदार यांनी शुभेच्छा दिल्या. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचा लोकतीर्थ या नावाने पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि स्मारक लोकार्पण सोहळ्याचं आयोजन कडेगाव येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सामील होण्यासाठी मिरज तालुक्यातील हजारो संख्येनं वाहनातून नेते पदाधिकारी कडेगावकडे रवाना झाले होते. त्यांच्या अल्पोपहाराची सोय जामदार युवा शक्ती आणि किशोरदादा युवक मंच यांच्याकडून मोफत करण्यात आली होती. मिरज तासगाव फाटा या ठिकाणी कडेगावकडे जाणाऱ्या डॉक्टर पतंगराव साहेब प्रेमींना माजी महापौर किशोरदादा जामदार, युवा नेते करण जामदार यांच्या हस्ते अल्पोपहार वाटप करून शुभेच्छा दिल्या. सुमारे 5000 लोकांच्या अल्पोपहार व्यवस्था करण्यात आली होती. करण जामदार यांना बरगडीला दुखापत झाली असताना सुद्धा त्यांनी यावेळी हजेरी लावून लोकतीर्थ सोहळ्याला योगदान दिलं.
आज आमचे नेते कैलासवासी पतंगराव कदम साहेब यांचा पूर्ण आकृती पुतळ्याचं अनावरण देशाचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांचे कडेगाव येथे होणार आहे. त्यानिमित्त मिरज शहर व मिरज पूर्व भागातून सकाळी लवकर लोक जी बाहेर पडलेले आहेत त्यांच्या नाश्त्याची सोय आम्ही मिरज शहरात किशोर जामदार युवा मंच आणि जामदार युवा मंचच्या वतीने केलेलं आहे.
आज आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते, माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांचा पूर्णकृती पुतळ्याचा अनावरण आहे. त्याकरता आज देशाचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी साहेब यांनी हे आज कडेगावमध्ये येणार आहेत. ह्याच्याकरता आमचे नेते माजी मंत्री विश्वजित कदम साहेब यांनी मोठं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही जे मिरज शहरातील असतील किंवा मिरज ग्रामीण भागातले असतील, जे कडेगावला निघालेले आहेत, सकाळी लवकर निघालेले आहेत, त्यामुळे आम्ही आज जामदार शक्ती व किशोरदा युवक मंच यांच्या वतीने त्यांना एक छोटासा नाश्त्याची सोय आमच्या वतीने आम्ही केलेली आहे. आणि गाड्या असतील व इतर सगळ्या ज्या ज्या मदती असतील त्या आम्ही आमच्याप्रमाणे इथल्या सर्व नागरिकांची आम्ही सोय केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.